हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कसे आहात सगळे? तर आत्ता सध्या गणपतीचा उत्सव सुरू आहे. तर सगळ्यांनाच गणपती बाप्पा सुख, समृद्धी, शांती आणि तुमच्या इच्छाकांक्षा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते. तर हॉल रिकामा केलेला तुम्ही अगोदर बघितला आणि इथं पूर्ण डेकोरेशन पण झालेलं आहे. तर त्याचा आपण एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे गणपती बाप्पा येण्याच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर कसं वाटत आहे बघा, आत्ता अजून बाप्पा बसायचेत. तर डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि असं आम्ही एकदम साधं आणि सिंपल असं हे डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशन वगैरे झाल्यानंतर हा व्हिडिओ आहे गणेश चतुर्थी दिवशीचा. तर ऐश्वर्या सकाळी 6 वाजताच गणपती बाप्पांची रांगोळी दारात घालत आहे. तर बघा किती सुंदर तिने गणपती बाप्पा साकारले आहेत रांगोळीतले. खूप छान रांगोळी काढलेली आहे गणपती बाप्पांची. आणि 6 वाजताच काढत आहे कारण खूप वेळ लागतो रांगोळी काढायला. आणि बघा चित्र पूर्ण झालेलं आहे गणपती बाप्पांचं आणि किती छान दिसत आहेत गणपती बाप्पा रांगोळीतले सुद्धा. तर कसे वाटले तुम्हाला हे गणपती बाप्पा ते पण कमेंट करून सांगा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळची छोटीशी क्लिप होती, पूर्ण तयारी झाली होती, आत्ता फक्त बाप्पांना घेऊन यायचं होतं आणि इथं त्यांची स्थापना करायची होती, प्राणप्रतिष्ठापना करायची होती. फक्त इथं आत्ता ही ऐश्वर्याने सगळी तयारी केलेली आहे आणि ती गणपती आणायला गेलेली आहे. फक्त पाटावरती तांदळाची रास राहिलेली होती, ती मी नंतर घालून घेतली गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर. आणि आमचे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता आलेले आहेत बाप्पा. ऐश्वर्या पण गेली होती गणपती बाप्पा आणायला आणि विकास घेऊन येत आहे गणपती. तर व्हिडिओत पूर्ण रहा, पूर्ण व्हिडिओ बघा.
मोरया, मोरया.
इथं बाप्पा आल्यानंतर ऐश्वर्याने गणपती बाप्पांची पूजा केली, मी पण केली. तिने तिथे पण पूजा करून घेतली होती आणि इथं आल्यावर पण पूजा केलेली आहे. आम्ही दोघींनी पण गणपती बाप्पांची पूजा केली आणि बाप्पांना घरात घेतलं आम्ही पूजा करून, औक्षण करून.
Ganpati Bappa Mangalmurti
Morya, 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 Morya.
Mangalmurti Ganpati Bappa Mangalmurti.
आणि नंतर इथं ऐश्वर्या आणि अक्षय आपली जी घरातली जी छोटी मूर्ती असते बाप्पांची तर त्याला अभिषेक करून घेत आहेत. आणि नंतर आपण जी मोठी मूर्ती आहे तर तिची प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. तर अगोदर त्याच्यासाठी आपल्याला घरात जी गणपतीची मूर्ती असते तर त्याचा अभिषेक करून घ्यायचा, कारण आपण या मोठ्या मूर्तीची अभिषेक वगैरे नाही करू शकत. त्याच्यासाठी आपण जे घरात छोटीशी मूर्ती असते तर त्याचा सगळ्यात अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही मोठ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करायची असते. तर इथं छोट्या मूर्तीचा अभिषेक झालेला आहे आणि आता ती बाप्पांच्या समोर ठेवत आहे अक्षय. आणि नंतर जी मोठी मूर्ती आहे तर तिची पूजा करून नंतर ते आपण स्थापन करणार आहोत.
इथं ऐश्वर्या मोठ्या बाप्पांच्या मूर्तीची पूजा करून घेत आहे आणि जे जे त्यांना आपण जे अर्पण करतो, जे म्हणजे की केवडा आहे, कमळ आहे, दुर्वा आहेत, हार आहे, तर या सगळ्या गोष्टी, जानवं, वस्त्र, ह्या सगळ्या गोष्टी अर्पण करणार आणि नंतरच त्या मूर्तीची स्थापना करणार. तर ती पूजा करून झालेली आहे आणि आता विकास मूर्ती त्या देवघरात ठेवत आहे.
थोडस बघ. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित करा रुणझुणती कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी दुर्विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुर जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न कोटी पाशापासून सोडी सोडी गोपाशा अंगे सुवासून कुंकुम विलाशा नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्या त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्री ब्रह्मादयं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. लाव थोडंसं जास्त लाव थोडंसं.
तर अशा पद्धतीने बाप्पा आमच्या घरात विराजमान झाले आणि खूप छान आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण झालं होतं.
बाजूलाच
पूर्ण आरती वगैरे झालेली आहे आणि एकदम असे साध्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही गणपती बाप्पांचं स्वागत केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या, अशीच तुमची साथ राहू द्या.
देवाला दिलं का देवाला?
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
सगळ्या घरात फिरव असं हाताने हाताने फिरव ना असं असं कर, असं असं करायचं, असं असं करा,
आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
असं असं कर अक्षय.